Laxman Hake यांनी जरांगे यांच्यावर निशाणा साधलाय. ओबीसी नेते Laxman Hake यांच्या यांनी जरांगे यांच्यावर निशाणा साधलाय. जरांगे यांच्याबाबत वक्तव्य करताना ओबीसी नेते Laxman Hake यांनी जरांगे हे शरद पवारांच्या इशाऱ्याने काम करतायत असं म्हटलेलं आहे. शरद पवारांच्या इशाऱ्याने त्यांचं आंदोलन सुरू आहे असा गंभीर आरोप सुद्धा Laxman Hake यांनी केलाय. तर सध्या आरक्षणावरून ठिकठिकाणी उपोषणं सुरू आहेत. एकीकडे आंतरवाली सराटीमध्ये Manoj Jarange यांचं आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे ओबीसी समाजाकडून सुद्धा आंदोलन सुरू आहे. दरम्यान या ओबीसी समाजाचं ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे तिथे Laxman Hake पोहोचलेले आहेत आणि Laxman Hake यांनी जरांगेंवर हल्लाबोल केलाय. ओबीसी नेते Laxman Hake यांनी जरांगे हे शरद पवार यांच्या इशाऱ्यावरती उपोषण करत असतात, आंदोलन करत असतात, राजकीय भूमिका घेत असतात अशी टीका केली आहे. तर सध्या राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे. एकीकडे आंतरवाली सराटीमध्ये जरांगे यांचं उपोषण सुरू आहे, तर दुसरीकडे ओबीसी समाजाचं सुद्धा उपोषण सुरू आहे आणि ज्या ठिकाणी ओबीसी समाजाचं उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी Laxman Hake पोहोचलेत आणि या ठिकाणाहून Laxman Hake यांनी जरांगेंवर टीका केलेली आहे. टीका करताना त्यांनी शरद पवार यांच्या इशाऱ्यावर जरांगे भूमिका घेत असतात असं म्हटलंय.